मस्तपैकी जेवून आले आणि एवढा सारा बनवला आजच्या आज. आणि कसला माहिती आहे का, ब्लॉकचा आहे. आपला रोडला ब्लॉक लावता नाही भाई, अशा ब्लॉकचा आहे, मजबूत आहे. कोणी ठोकला ना का गाडी डायरेक्ट डॅमेज. कारण की पहिलेचा होता ना तो आम्ही असाच ठेवले होता रचून रचून, पण सर्व येऊन जाऊन पाडून जायचे, गाड्या फिरवायचे. रिक्स पोचलो आम्ही शाळेजवळ मस्तपैकी. आणि हे बघा चौघ जण बसलो. आता हे एकदा
एक पुरं पाचवी.
पाचवी पुढे बसले का? चला आता उतरा, संपलं, तुमचे पैसे संपले.
नाही संपलं.
संपला, आता आतमध्ये जायचं.
चला बाय.
काय?
बाय. डबल नाही यायचो.
डबल नाही यायचा. बाय. चला, मम्मीने मस्त घेतलं तिकडे वड्या बनवल्यात, बघू शकता. हे बघा कोथिंबीर वड्या इकडे भाजी तयार करायला घेतले. आणि इकडे पिठला पिठला सॉरी. आणि इथं पोलं केले. याला तुम्ही काय बोलता ते मला नक्की कमेंट करून सांगा. डोसा असतं ना तसंच असतं, पण याला दुसरं पण नाव काहीतरी आहे, तुम्ही सांगा मला कमेंट करून.
मग मग
तो गामटावर बघ लगे धावून धावून. मग हॅलो गाईज, Anil Salvi YouTube चॅनलवर तुमचा मनापासून स्वागत आहे. आणि आज सकाळ सकाळ मस्तपैकी लेबर लोक सुद्धा आले. आणि सुहानी बघा केस वेस विंचरायची बाजूलाच राहिली, जशी आंघोळ केले केस धुतले तशी टीव्हीच्या मागं लागले. मम्मीने मस्त घेतले जेवण बनवायला काहीतरी इंग्लिश कोंबडी आणली, अंड्यावाली कोंबडी. तर मस्त कुकरमध्ये ठेवलेली आहे, झालेली आहे. मग कोणली ही अंड्यावाली इकडे आणि ही हे काय बकऱ्याचं फुफीस. तुम्ही काय बोलता? फुफ्फुस फुफ्फुस. तुम्ही काय बोलता नक्की कमेंट करून सांगा. अंड्यावाली कोंबडी संध्याकाळी आहे, संध्याकाळी आपल्याला जायचं आहे साखरपुड्याला. मम्मी सुद्धा बाहेर जाणार आहे, पण ते येतील जेवायला, आपल्याला जेवण तिकडेच देतात. चला बघू आता खाली कंपाऊंडचं काम चालू आहे, दाखवतो तुम्हाला. आज काय जास्त म्हणजे ब्लॉग होणार नाही, ब्लॉग उद्या कंटिन्यू करेन, कारण की दुपारनंतर मी बाहेर चाललो. आणि आता वाजले किती माहिती आहे का, तर काम करून तर आलो मी, पण आंघोळ लेट केली मी. आजची तारीख 12 आहे, ब्लॉग पुढे मागं होतात, 11:50 झालेत. विचार करा, कालचा ब्लॉग एडिट करायचा बाकी, आता तो काम दाखवून ब्लॉग एडिट करतो, अपलोड करतो, म्हणजे तुम्हाला आज बघायला भेटेल. म्हणजे 12 तारखेला 4 वाजता, 4:20ला, 4:30 कधी कधी होतात, तो पुढे मागं होतं समजून जा. तर बघू शकता आता कंपाऊंडचे विटा आहेत त्या काढल्यात आणि भिजवल्यासुद्धा, तरी पण अर्धा गॅलरीचं काम बाकी आहे. किचनच्या आतमध्ये सॉरी बाथरूमच्या एक पट्टी लादी बाकी आहे बघा, सर्व ब्लॉक वगैरे काढलेले आहेत. आणि तेव्हा कुत्रे कुत्रे रात्री बोललो तेव्हा किती पिल्ली घातली, 5 किंवा 6, एक तर 4 तर डोके दिसतात. बघतो बघ कशी एक डोले. तर चला त्यांचं ते काम करतील. कचरा सुद्धा खूप निघाला याच्यातून. आता इथं कंपाऊंड होईल ना, इकडे गेट लावायचा आपण, तसा किंवा तसा, दोघांपैकी एक, किंवा त्याच्यापेक्षा कमी क्वालिटीचं सुद्धा असू शकतं. एक जाम महाग आहेत, तेवढं बजेट नाही आपला, तशा टाईपमध्ये असं समजून जा. मस्तपैकी जेवून आलेत आणि एवढा सारा बनवला आजच्या आज. आणि कसला माहिती आहे का, ब्लॉकचा आहे आपला, रोडला ब्लॉक लावता नाही भाई, अशा ब्लॉकचा आहे, मजबूत आहे. कोणी ठोकला ना का गाडी डायरेक्ट डॅमेज. कारण की पहिलेचा होता ना तो, आम्ही असाच ठेवले होता रचून रचून, पण सर्व येऊन जाऊन पाडून जायचे, गाड्या फिरवायचे रिक्षावाले वगैरे. मग आता गाडी डायरेक्ट डॅमेज, टेन्शनच नाही, डायरेक्ट चपटा. काहीच चाललो आता सोहांश ना शाळेत सोडायला. ते बघा तिकडे रेडी झालेत आणि याचा इकडे सॉन्ग लागले, कॉपीराईट यायचा भीती वाटते.
चला.
पोचलो आम्ही शाळेजवळ मस्तपैकी. आणि हे बघा चौघ जण बसलो. आता एक जण म्हणतो
एक पुरं पाचवी.
पाचवी पुढे बसले का? चला आता उतरा, संपला तुमचे पैसे संपले, संपला आता आतमध्ये जायचं.
नाही संपलं. चला बाय.
काय
बाय. डबल नाही यायचो.
डबल नाही यायचा?
Bye bye.
Bye. चला आता मी गेले शाळेत मस्त होती. आता मी इंस्टाग्राम स्टोरी बनवतो. कालची साखरपुड्याची व्हिडिओ आहे ना, ती हे करायची आहे. शॉर्ट व्हिडिओ बनवले ती तुम्हाला बघायला भेटेल. इकडे बघा आलाय मस्तपैकी, तो पण आला शाळेत. चला आता आपल्याला याचा लाद्या आणायला, लाद्या घेऊ आणि मग निघू. दात कुठे गेला दात? अरे दात कुठे गेलं? तो पण एक गेला. तर गाईज मस्तपैकी पोचलो घरी, लाद्या वगैरे उतरवल्या अशा इथंच. आता काम चालू आहे गेटचा, म्हणजे गेट वगैरे बनवायचं आहे, तो समजा येत्या 5-6 दिवसामध्ये बघायला भेटेल. कलर वगैरे कंपाऊंड वगैरे घालून झालेलं आहे मस्त. आता पायऱ्यांचं काम करतील उद्या. जाम थकलो आता, फ्रेश होऊन म्हणजे हे करत होतो, तर लेबर लोकांना पैसे सुद्धा दिले. आज काय ब्लॉग शूट करायला भेटला नाही, कारण की काल साखरपुड्यामध्ये घसा असं झालं ना, तुम्हाला साखरपुड्याचा ब्लॉग येते आज तर ब्लॉग पडलाच नाही, म्हणजे मी साखरपुड्याचा ब्लॉग टाकलाच नाही, एडिटच नाही केला, एवढा डोकं डुकं होता, काय सांगू तुम्हाला. आता पण तब्येत जरा डाऊनच वाटते, काय करणार, थोडाफार शूट करतो, अर्धा आजचा भाग उद्या कंटिन्यू करेल. आज जेवढा होऊन शूट होईल तेवढा. मम्मीने मस्त घेतलं तिकडे वड्या बनवल्यात, बघू शकता हे बघा, कोथिंबीर वड्या इकडे भाजी तयार करायला घेतले आणि इकडे पिठला पिठला सॉरी, आणि इथं पोलं केलं. याला तुम्ही काय बोलता ते मला नक्की कमेंट करून सांगा. डोसा असतं ना तसंच असतं, पण याला दुसरं पण नाव काहीतरी आहे, तुम्ही सांगा मला कमेंट करून. हे बघा, इथं पिठला तयार करण्यासाठी चण्याचा पीठ मस्त कालून घेतलेला आहे आणि तो, आणि याला इथं तुम्ही काय बोलता हे पण कमेंट करून सांगा. ही मातीची आहे, आमच्याकडे खूप होत्या, पण काय करणार ते आमच्या घराच्या शिफ्टिंगमध्ये फुटल्या. आता या 2-3 राहिल्या होत्या कुठे, त्या भेटल्या आता शिफ्टिंगमध्ये, तेव्हा ते काढल्यात मम्मीने. त्याला पण चुलीवर जेवण बनवावं लागतं तेव्हा. तर चला जाऊ आता खाली, थोड्या वेळ खाली जातो जरा, माणसं येणार आहेत रूम बघायला, ते पण बघायचा, कारण एक रूम आमचा भाड्यावर गेलेला आहे, म्हणजे कधीच आव्याला दिले, आणि एक रूमचा होकार नकार चालू आहे त्याच्यामुळे. तर बघूया काय होतं, झाला तर नक्की सांगेल तुम्हाला, पण आता त्यांच्यासमोर शूट नाही करत.
The next day.
Guys दिवस दुसरा आजही तसाच आहे, थोडाफार बदल झाले बोलण्यामध्ये, दुसरं काहीच प्रॉब्लेम नाही. तरी पण मी ब्लॉग तयार करतोय. मागच्या 2 दिवस काही ब्लॉग पडले नाही, बघूया होतोय का नाही. आजचा पण ब्लॉग पूर्ण मला नाही वाटत होईल, तरी पण कालचा अर्धा आणि आजचा अर्धा मिळून पूर्ण करायचा नक्की प्रयत्न करतोय. तर मगासपासून काही शूट नाही केला. आता हे चालले शाळेत, दाखवतो सोवाने, मंथन आणि दीक्षू. हे बघा रेडी झाले. तिकडे धीरज सुद्धा त्यांची वाटतं बॅग चेक करतोय. मग अक्षर कशापासून सुरुवात होतं तिला विचारता, मग अक्षर कशापासून सुरुवात होतं सांग मला. ए मग अक्षर कशापासून सुरुवात होतं?
काय 19 सारख्या कपल, 19 किंवा 18 सारख्या कपल.
मी परीक्षा खपल दे ना विचारला, मग अक्षर कशापासून तयार होतं?
काय काय मग मग नाही नाही
तो घामटावर बघ लगे धावून धावून. मग
माझी
तुझी तुझी सांग बोल.
माझी काय नाही.
हा तुझी नाही परीक्षा?
आहे ना?
हा तुझी नाही परीक्षा? हा नाही ग आज परीक्षा आहे.
आज आहे.
तो बघा किती घाई चालली ते. काहीच काम तर चालूच आहे आणि सप्त्याचं काम पण जोरात चालू आहे. बघू लेवलिंग चालू होती दुपारी, म्हणून मला काही जायला भेटलं नाही. आता चालू आहे. आता भंगारवाला सुद्धा आलेला आहे, कशासाठी ते पण तुम्हाला दाखवतो.
मला या बाजूला मार.
तर गाईज जस्ट इथून पोचलो एक घरी आणि जो काही भंगार निघाला होता तो दिला भंगारवाल्याला आणि JCB वगैरे लावली होती लेवल करायला, पण त्याला काही लेवल करता आला नाही. आता उद्या पुन्हा I think Poclain भरूया सकाळी 8 वाजता, बघायला भेटेलच तुम्हाला, पण सकाळी नाही जाणार मी, जेव्हा जाईल तेव्हा दाखवेन तुम्हाला. तर चला आता घरामध्ये पोचलोय, जातो पहिला लेबर लोकांना पण पैसे द्यायचे, ते पण पैसे देतो. थोडा उशीर झाला, त्यांना सांगितलं मी थांबा. आणि आता काम तर ऑलमोस्ट पुरा झालं आहे, फक्त आपल्या पायऱ्यांना प्लास्टर करायचा बाकी आहे आणि कलरच बाकी आहे. म्हणजे येत्या 5-6 दिवसामध्ये दोन्ही रूम रेडी होणार आहे. मस्तपैकी नाश्ता वगैरे करून झाला आहे, तरी पण घसा थोडा थोडा दुखतोयच माझा अजून. आज औषधसुद्धा आणलं आहे, औषध नंतर समजा जेवल्याच्या नंतर पिणारच आहे. तर तुम्हाला हल्ली ब्लॉग थोडे पुढे मागे बघायला भेटतील. आता उद्यासुद्धा जायचं कार डिलिव्हरी घ्यायला विपुलची, सांगेलच मी तुम्हाला उद्या कोणती गाडी आहे आणि कुठे जायचं ते. नुसते ढेकर वगैरे येतातच, कंटिन्यू चालू आहे म्हणजे टायमा टायमातून, त्याच्यामुळे हेच चालू आहे नाक्यावर. त्या शिंक्या येतात. तर चालू आहे आता हार आणायला. उद्या आहे गुरुवार, ब्लॉग पुढे मागे बघायला भेटणार होतं. माझी तब्येत पण डाऊन आहे, एडिट करायला पण वेळ भेटत ना, जेवढा काही करतोय ते पण 2-2 दिवस चालू आहे. आणि मग अशी बोललो विपुलची गाडी आणायला जायचं, तो पण इथंच याच सीनला बोललो. तर उद्या काहीतरी मुलुंड किंवा ठाण्याला जायचं आहे सकाळी 9 म्हणजे 10-11 वाजता काहीतरी दरम्यान आहे. 9 वाजता तो बोलला मला कॉल कर, म्हणजे किती वाजता जायचं आहे तो सांगणार आहे. आणि कोणती गाडी आहे ते तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेलच, कंटिन्यू राहा. हे बघा खेळतात मस्त बॅडमिंटन. हां thank you. तर चालत चालत चालू आहे. आज बुधवारचा बाजार पण आहे आणि ट्रॅफिक खूप लागले, त्यामुळे चालत चालत चालू आहे. टाइमपास रमत गमत. बघू तुषार येतो का, किती दिवस तुषार यांचे पण नाही गेलो. पण नानी बोलतो शेट लोक काही येत नाही, आम्ही कसला शेट, मी गरीब आहे. आता बसलेलो कोण ना, बघू असला तर नेतो त्याला चालत चालत. तर काहीच हार घेऊन मस्त की पोचलोय घराजवळ. तिकडे ट्रॅफिक पण जाम होती, त्यापेक्षा शूट करण्यापेक्षा त्याला कोण कधी टच करेल सांगू शकत ना, म्हणून त्यामुळे मी काही शूट वगैरे केला ना. जाऊ पटकन देऊन येऊ. आणि तसं जेवणाचा टाईम झालेला आहे, मी लगेच जेवणार नाही, मगाशीच नाश्ता केले. तर चला पटकन देऊन येऊ. तर गाईज आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.